मला निसर्गाची खूप आवड आहे. त्यामुळं मी यूट्यूबमध्ये जे काही असे व्हिडिओज येत असतात वगैरे ते बघतच असते आणि त्याच्यात हा सुजितदाचा खूप छान असा व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यानंतर मी त्याचे सबस्क्रायबर झाले आणि प्रत्येक व्हिडिओ मी त्याचा बघत होते आणि एके ठिकाणी मग मला असं वाटलं की आता जाऊन आपल्याला त्याला भेटच द्यावी लागेल आणि तिथला पाहुणचार आणि तिथला निसर्ग अनुभवायला हवा आणि म्हणून मग मी इथं आले.
बरं मावशी, तुम्ही आमच्या या शांतूबागमध्ये आल्यानंतर तुम्ही तर निसर्गाचा अनुभव घेतलाय, पण त्या निसर्गामध्ये तुम्ही बरोबर काय घेऊन जाणार आहात?
निसर्गामध्ये आता माझी तर अवस्था तुम्ही बघताय, म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि 2 महिने मी अगदी त्या वेदनांनी आणि इतकी बेचैन होते. पण इथं आल्यानंतर मला एका दिवसात इतकं रिफ्रेशमेंट मिळालं आहे आणि निसर्गासोबत राहण्याचा नुसता आनंदच नाही तर त्याच्याबरोबर त्यांचा पाहुणचार पण इतका छान आहे. त्यांची जेवण करणारी जी टीम आहे, मंडळी आहे, ती खूप छान आहेत आणि असं आपल्याला कुठेतरी रिसॉर्टला किंवा हॉटेलिंगला आलो आहे असं वाटत नाही, तर आपण एखाद्या आपल्या कुठल्या तरी जवळच्या पाहुण्याकडे आलो आहे आणि त्यांचा पाहुणचार घेतो आहे आणि त्याबरोबर माझ्या या हिलिंग प्रोसेसला पण इतकी मदत झाली आणि मी अगदी फ्रेश होऊन इथं चालले. आणि त्याच्याबरोबरच मी सुजित दादाला, त्याच्या मिसेसला आणि आईला सुद्धा प्रॉमिस केले की मी आता जाऊन दिवाळीनंतर माझ्या नातवासह परत येणार आहे. म्हणजे मला इतकं छान वाटतंय की या सगळ्या निसर्गाचा अनुभव म्हणजे नुसतंच माझ्यासारख्या वयस्कर मंडळींनी घ्यावा असं नाही आहे, तर त्यांच्याबरोबर म्हणजे वयस्कर मंडळीने इथं यावं, छान रिलॅक्स व्हावं असा इथला अनुभव आहे माझा. आणि त्याच्याबरोबर जी अगदी छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी यावं, गोठा बघावा, तो एक त्यांचं शेततळ आहे, त्याच्यात इतकी छान मासे आहेत. ते मासे ऑरेंज टू येलो कलरचे होणारे आहेत, ते काही मोठे आहेत, काही छोटे आहेत. म्हणजे मला फिरताना प्रत्येक वेळेला असं जाणवलं की माझा नातू असता आता माझ्याबरोबर तर त्यानं ती गाय आणि त्याचं पिल्लू सोडलंच नसतं किंवा ती म्हशीवर चढून बसला असता आणि मला म्हणाला असता, नानी चल परत एकदा तिथं. तर हे इतके माझे इतके छान अनुभव आहेत, त्यामुळं मी त्याला तर घेऊन मग परत येणार आहे. त्यांचं तूपचं जे युनिट आहे किंवा इतर जे काही त्याचे प्रोडक्ट्स होत आहेत त्याची भाजी पण मी खाल्ली, त्यामुळे मला ते खूप आवडलं. आणि सुजित दादानं मला आता जाताना त्यांच्या पावटे म्हणा किंवा एक हिरवे मूग आणि हे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आहेत, त्यामुळे ते पण मी घेऊन जात आहे. त्याच्याबरोबर मी काल जो चविष्ट असा खाल्लेला इंद्रायणी तांदूळ होता तोही तांदूळ घेऊन जात आहे. ते.